गणेश देवा, माझा खेळ मांडिला करी तुझी सेवा, माझा खेळ मांडिला वेशी तुझी सेवा. पुस लवकर. पुस एक. आशा करंजा सुरेख बाई, ठेवाया, असं तबक सुरेख बाई, शेल्याने झाकावे, असा शेला सुरेख बाई.
तबकी पालखी
झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू, पाचाचा थालीपीठ, लिंबू वाढलं पानात, जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली.
तुपात तळली साखरेत घोळली
जिलबी बिघडली. तुपात तळली साखरेत घोळली जिलबी बिघडली. कमलाकांता
असं कसं झालं,
असं कसं वेड माझ्या नशिबी आलं.
वेड्याच्या बायकोने केले होते शेवया, वेडा त्याने डोकावून पाहिलं,
वेड्याला झंड झंड म्हणून त्याने अंगाला
आणून दे करून, त्याचा चेंडू दे करून, असलं रे कसलं वागणं तुझं जगाच्या वेगळं आणून,
साप दे धरून, त्याचा
चाबूक दे करून, बाई अडवणी,
आडाचं पाणी काढोनी,
आडात कात्री आमचा बोला.
हिंट द्या, हिंट.
तिखट आहे, तिखट आहे. वा, तळलेलं आहे का मग?
वाफवलेला आहे का शिजवलेला आहे?
शिजवलेलं आहे, तिखट आहे. मग सांग ग, काय ग नेहा?
दडपे पोहे.
नाही, नाही, नाही.
उपीट, कॉर्न चॅट.
सुशीला, सुशीला.
भाताचा प्रकार. हा? अय्या, भाताचा प्रकार.
पुलगोरा, पुलगोरा, मटार भात, फ्राईड राईस.
हा, भाताचा प्रकार आहे ना, मग सांगा की काय आहे?
साखर भात, मसाले भात.
चित्रान्न.
खिचडी.
दही भात, दही भात.
दही भात. मग आता काय?
नाही.
फोडणीचा भात. फोडणीचा भात.
पुलाव, फोडणीचा.
फोडणीचा म्हणजे कसला भात पाहिजे?
ते काय तर
मटार भात.
मटार भात.
डोसे,
पोहे, उपीट.
थालीपीठ.
शेवायचं उपीट.
धपाटे.
दही भात.
रव्याचं उपीट.
दलिया.
नाही.
तळून केलंय का?
नाही, नाही, तळून नाही.
उकडून केलंय का भाजून केलंय?
गॅसवर केलंय.
नाही, नाही, गॅसच्या खाली गेलंय.
पराठे, धपाटे, धपाटे.
नाही म्हटलं.
अहो, वाटलं.
चाट मसाला, पाणीपुरी, भेळपुरी.
काकून विचारा, काकू हळू सांगा.
केलं मग ते.
मला माहितीच नाही, मी आलेच नाही स्वयंपाकाला. चहा प्यायला फक्त आले, झोपले.
नाही.
बाळाचा आवाज आला. पराठे प्रकार.
बटाटे वडा.
अरे देवा, जवळ आले आता.
जवळ आलो.
आज आवाज आला.
समोसे.
आवाज आज आला.
कटलेट.
जोर आहे आवाज.
पोहे, उपीट, शिरा.
गोड का तिखट आहे?
गोड.
गोड.
जिलेबी.
पुरी.
गुलाबजामुन.
जलेबी.
शिरा, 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 शिरा.
जिलेबी दिसली नाही, जिलेबी रुपाली यांचे.
अश्विनीचे.
अश्विनी वहिनीचे.
पेढे, लाडू, बालुशाही.
घरी केले. हा?
वड्या, वड्या.
शेंगाची पोळी.
लाडू.
करंजी.
पोळीचा प्रकार आहे का काय? पोळीचा.
चुरमा लाडू. कुठल्याही प्रकारचे लाडू, मलिदा.
शेंगाची पोळी.
हलवा.
पोळीचा प्रकार नाही म्हणत, पोळीचा नाही म्हणत.
नाही का?
गोड एवढं सांगितलं मी.
शेंगदाण्याचा
गोड आता भाऊजाई.
शेंगदाणे लाडू.
शेंगदाणा लाडू.
कुठला पण लाडू नाही ना? कुठली पण वडी नाही?
पाकातल्या पुऱ्या.
नाही.
घाऱ्या, सांजोऱ्या.
नो.
करंजा.
शेवयाची खीर, खिरीचा प्रकार, बासुंदी.
तळलेलं आहे का सांगा, तळलेलं आहे का?
खडीसाखर.
नाही, नाही, शेवटची रस्ता सुपर आणली. आणली का म्हणे.
श्रीखंड.
रसमलाई.
बाई, घरी काय केलं असं उमाताई?
बघा बरं, ननद किती हुशार आहे.
हलवा कसला तरी.
गाजर हलवा.
रताळ्याचं.
रताळ्याचं खीर.
रताळ्याचे.
नाही, नाही, नाही.
गोड रताळे.
झाली की खीर. नाही, नाही, सगळं झालं.
उगी सांजा गोड.
हा, गोड सांजा शेवयाचं.
नाही, नो.
जाऊ दे सोडा, हरलो आम्ही, सांगा.
हिंट दे, हिंट दे, हिंट दे.
बर, दुधाचं एक, साखरेचं का गुळाचं?
हे बघू.
अहो, मग असं.
हो, आता हिंट द्या ना, आम्हाला येत नाही
साखरेचा हा.
साखरेचं.
बस साखर भात.
मालपुवा.
साखर भात.
नाही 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 नाही. हारले म्हणून सांगा.
बरं, हरलो.
सगळ्या.
हारले म्हणलो की, सांगा.
गोड खिचडी केली मी.
आ?
गोड खिचडी केली.
मग साखर.
जाई जुईच्या फुलांचा रुपाली केला गजरा. अशोकरावांचं नाव घेते वैशालीच्या अंगणात. भोंडला आणि कोजागिरीचा कार्यक्रम केला साजरा.
अरे वा वा.